बेहदची परम महाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Creation of universe हा सर्वांच्या कुतूहलाचा विषय आहे. एकोणीसशे वीसच्या आधी असे म्हणायचे की आपल्या मिल्की वे म्हणजे आकाशगंगेशिवाय दुसरी कोणती गॅलेक्सी नाही आहे. पण एकोणीसशे पस्तीसमध्ये एडविन हबल यांनी सर्वांना सांगितले की युनिव्हर्समध्ये खूप साऱ्या गॅलेक्सीज आहेत. एकोणीसशे नव्वदमध्ये हबल टेलिस्कोपने तर युनिव्हर्सला पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकला आणि दाखवून दिले की बिलियन्स ऑफ गॅलेक्सीज या अस्तित्वामध्ये आहेत, ज्यांचा आकार, रंग, रूप सर्व काही विविध प्रकारचे आहेत. आणि दोन हजार तेवीसमध्ये तर जे डब्ल्यू एस टी आपल्या युनिव्हर्सचे एज काय आहे यावर प्रकाश टाकत आहे. बेहदच्या बापूजींनी आपल्याला Creation of universe, आपल्या युनिव्हर्सची रचना कशी झाली, त्यामध्ये जे आत्मे बनले म्हणजे जे महाशिव बनले त्यांची रचना कशी झाली हे आपल्याला खूप कालावधीपूर्वी सांगितलेले आहे. जवळजवळ आठ वर्षांपूर्वीच बापूजींनी त्यावर व्हिडिओ केलेला आहे आणि विज्ञान त्यातील काही गोष्टी आत्ता प्रूव्ह देखील करत आहे. तर बापूजींनी आपल्याला युनिव्हर्सच्या क्रिएशनबद्दल जे काही सांगितलेले आहे ते आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे खूपच महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा, मध्ये स्किप करू नका. त्यामुळे युनिव्हर्सच्या आधी आणि अंताचे सर्व ज्ञान तुम्हाला होऊन जाईल. तर सुरू करायच्या आधी एक गोष्ट आपण समजावून घ्या की बेहदच्या ज्ञानामध्ये ब्रह्मांड म्हणजे सोलर सिस्टीम असते आणि गॅलेक्सी म्हणजे महाब्रह्मांड. म्हणजे गॅलेक्सीमध्ये अनंत अनंत सोलर सिस्टीम्स असतात म्हणून त्याला महाब्रह्मांड असे म्हणतात. आणि युनिव्हर्स म्हणजे परम महाब्रह्मांड, म्हणजे ज्यामध्ये अनंत अनंत महाब्रह्मांड हे फिरत असतात. आणि कला म्हणजे आत्म्यामधील पॉवर, शक्ती. जसे आपण येथे कोणत्याही इक्विपमेंटमध्ये हॉर्स पॉवर किंवा वॅटमध्ये मोजतो ना, तसे आत्म्याची शक्ती ही कलेनुसार मोजली जाते. म्हणजे ज्याची कला जास्त त्याच्या आत्म्यामध्ये जास्त शक्ती. चला तर मग वेळ न घालवता आपण Creation of universe आणि युनिव्हर्समध्ये महाशिवांचे क्रिएशन कसे झाले याबद्दल समजावून घेऊयात. तर युनिव्हर्सचा क्रिएटर कोण? तर याचे उत्तर आहे परम महाशिव. परम महाशिव म्हणजे निराकारी परमप्रकाश, ज्याच्या बाहेर महतत्व म्हणजे माईटचे आवरण हे असते. जसे आपण स्थूलमध्ये एखादा दिवा पाहतो तर दिव्याला जसा प्रकाश असतो आणि त्याचा प्रकाश जो चहूबाजूला पसरलेला असतो तर त्याला महतत्व असे म्हटले जाते. त्याचप्रकारे आत्म्याचा प्रकाश हा चहूकडे पसरला जातो, त्याला महतत्व असे म्हणतात. तर परम महाशिवने संकल्प केला की मी अनंत अनंत सृष्टीची रचना करू आणि मग त्यांच्या संकल्पाने दोन आत्मे हे निर्माण झाले.
असा विचार करत अजून गेले आणि आत्मे बनत गेले. बारा आत्मे हे निर्माण झाले. त्यांनी गोलाकार अशी स्पेस बनवली. जसे आपण घर बांधताना बनवतो ना, एखादी जागा निश्चित करतो, कंपाऊंड घालतो, तर त्याच प्रकारे युनिव्हर्सचे जे परमधाम आहे, ज्याला आपण परम महाधाम असे म्हणणार, ते बनले. आणि मग बारा आत्म्यांमधून दोन दोन आत्मे असे बनत गेले आणि दोनमधून चार, चारामधून आठ असे आत्मे हे बनतच गेले. आणि बारामधून चोवीस आत्मे आणि असे बनत बनत पुढे एकशे आठ आत्मे बनले. आणि एकशे आठ आत्म्यांपासून सोळा हजार, सोळा हजारापासून पुढे नऊ लाख आत्मे बनले. आणि हे आत्मे हे निराकारी परमप्रकाशमय आत्मे होते, म्हणून त्याला परम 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 आत्मा म्हणणार. आणि येथेच निर्मिती झाली ती निराकारी महाशिवांची. तर या नऊ लाख निराकारी आत्म्यांना आपण निराकारी महाशिव म्हणणार. आणि ही सगळी सोळा कलेची सृष्टी होती. जसे आपले युनिव्हर्स हे सोळा कलेचे बनलेले होते, परंतु आता ते शून्य कलेमध्ये आले आहे. तर ते कसे आले हे सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. तर येथे सोळा कलेमध्ये परम महाशिवांनी महाशिवांना रचले आणि हे जे निराकारी महाशिव बनवले होते ते सुद्धा हळूहळू आकारी बनायला लागले आणि मग ते सोळा कलेमधून पंधरा कलेमध्ये आले. म्हणजे त्यांची कला अर्थात पावर, शक्ती ही थोडी कमी झाली. या महाशिवांचा आत्मा हा परमप्रकाशाने बनलेला होता आणि प्रकाशाच्या वर देखील महतत्व म्हणजे माईट असतेच ना, कायम लाईटच्या वरती माईट असतेच. आणि मग परमप्रकाश हा महतत्वामधून वायुमंडळामध्ये पसरत गेला आणि तसे परमधामाचे वायुमंडळ हे बनत गेले. आणि हे जे नऊ लाख आत्मे बनत गेले तेव्हा या प्रोसेसमध्ये वायुमंडळामध्ये देखील बदल हा होत गेला. जेव्हा सोळा हजार आत्म्यांचे सृजन झाले होते तेव्हा वायुमंडळामध्ये परम महतत्व होते आणि जसे पुढे सोळा हजारापासून नऊ लाख आत्मे बनले तेव्हा तेथील वायुमंडळ परम आकाशतत्वाचे बनले. म्हणजे पहा, येथे परम महातत्वापासून परम आकाशतत्व हे बनत गेले. तर हे असे का झाले? तर जे शक्तिशाली वायुमंडळ होते त्यातील शक्तीचे थोडे पतन होऊन पुढील कमी शक्तिशाली तत्व हे बनले. कारण एका आत्म्याने दुसऱ्या आत्म्याचे संकल्पाद्वारे सृजन केले आणि जसे त्यांच्या आत्म्यामधून शक्ती, प्रकाश, पावर हा बाहेर निघत गेला आणि त्यामुळे त्यानुसार वायुमंडळ हे बनत गेले. आणि पुढे कला म्हणजे पावर ही कमी होऊन सोळा कलेमधून पंधरा कलेमध्ये आली. आत्म्यांमधून बीज अंकुरित होतो तसे आत्म्यांचे सृजन हे होत गेले. आणि हे जे निराकारी महाशिव होते ते निराकारीपासून आकारी बनण्याच्या प्रक्रियेमध्ये येत गेले. नंतर ते चौदा कलेमध्ये आले. सोळा ते चौदा कलेमध्ये परम आकाशतत्व हे बनले. म्हणजे चौदा कलेपर्यंत परम आकाशतत्वाचे जग हे होते आणि परम आकाशतत्वाचे वायुमंडळ हे आत्म्यांमध्ये घुसत गेले. जसे यथा ब्रह्मांडे तथा पिंडे म्हणतात ना, त्यानुसार.
तर परम आकाश तत्व घुसल्यामुळे ते आत्मे आकारी रूपामध्ये आले, त्यांचा आकार बनत गेला आणि त्यांची संख्या दोन करोडपर्यंत पोहोचली आणि नऊ लाखापासून दोन करोड हे महाशिव बनले. म्हणून सोळा कलेपासून चौदा कलेपर्यंत मूलवतन म्हणतात आणि चौदा कलेच्या खाली येता येता आकार अजूनच बनत गेला. जसा आजच्या मनुष्याचा आकार आहे ना, तसा आकार तेथे वरती बनत गेला. चौदा कलेपासून बारा कलेपर्यंत निराकारीपासून आकारी सृष्टी ही बनली. चौदा कलेपासून नऊ कलेमध्ये पूर्ण आकार बनला आणि तेहतीस करोड महाशिवांचे आत्मे हे निर्माण झाले. आणि नऊ कलेमध्ये जे तेहतीस करोड महाशिव होते त्यांनी त्यांच्यामधून त्यांच्या प्रकृतीची म्हणजे शक्तीची रचना केली, ज्यांना महाशक्ती म्हणणार. महाशिवांची प्रकृती म्हणजे महाशक्ती. म्हणजे आता येथे सहासष्ट करोड आत्मे हे बनले. सोळा कलेपासून चौदा कलेपर्यंत परम आकाश हा बनला होता आणि चौदा कलेच्या खाली परम वायू हा बनत गेला आणि परमवायूच्या सोबतच परम अग्नी पण बनत गेला, कारण वायूच्या आतच अग्नी असतो. म्हणजे आता जी सृष्टी होती ती परमतत्वांची होती, म्हणजे परम आकाश, परम वायू आणि परम अग्नी. पण त्या परमतत्वांमध्ये सुद्धा उच्च श्रेणीची होती. आणि नऊ कलेच्या खाली येता येता तेहतीस करोड महाशिव आणि तेहतीस करोड महाशक्तींनी मिळून गॅलॅक्सी म्हणजे महाब्रह्मांड बनवायला सुरुवात केली. त्यामुळे आधी ज्या गॅलॅक्सीज बनल्या होत्या त्या परमतत्वांच्या होत्या, म्हणजे परम आकाश, परम वायू आणि परम अग्नीच्या होत्या आणि त्या खूप मोठ्या मोठ्या गॅलॅक्सीज होत्या. आता ज्या एक लाख प्रकाश वर्षांच्या गॅलॅक्सी आहेत त्या तर प्रचंड गॅलॅक्सीचे तुकडे होऊन बनलेल्या गॅलॅक्सीज आहेत. त्यामुळे एक लाख प्रकाश वर्ष तर काहीच नाही. त्या तर लाखो प्रकाश वर्षांच्या गॅलॅक्सीज होत्या ज्या परमतत्वांच्या बनलेल्या होत्या. कोण्या महाशिव महाशक्तीने एक गॅलॅक्सी बनवली, कोणी दोन, दहा, शंभर, एक हजार, दोन हजार गॅलॅक्सीज बनवल्या. त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन, स्पर्धाही होऊ लागली आणि गॅलॅक्सीज ह्या वाढत गेल्या. खूप मोठमोठ्या गॅलॅक्सीज ते बनवत गेले आणि त्यांच्यामध्ये रंगसंगती, रंगांचे कॉम्बिनेशन हे वेगळे असायचे. प्रत्येक गॅलॅक्सी ही वेगवेगळ्या प्रकाराने बनवली होती. त्या खरबोंच्या संख्येने गॅलॅक्सीज होत्या आणि या सर्व गॅलॅक्सीज बनण्यामध्ये परमतत्वांचा वापर हा होत होता ना. आणि महाशिवांच्या आत्म्यामध्ये जी शक्ती होती, पावर होती, कला होती, ती सुद्धा वाया जाऊ लागली, कमी होऊ लागली. महाशिवांना ही जी कला, शक्ती, पावर मिळते ते कुठून मिळते? तर ती त्यांच्या क्रिएटरपासूनच मिळते ना. तर त्यांचा क्रिएटर म्हणजे परम महाशिव आहेत. म्हणजेच परम महाशिवांकडून महाशिवांना ही शक्ती मिळाली आणि म्हणून साहजिकच त्यांच्या क्रिएटरकडून म्हणजे परम महाशिवाकडून शक्ती त्यांना मिळत गेली. त्यामुळे त्यांची शक्ती देखील कमी होत गेली आणि पुढे आठ कलेपासून तत्व हे बनू लागले.
म्हणजे जे परमतत्व होते, परम आकाश, परम वायू आणि परम अग्नी यांची गुणवत्ता ही कमी होऊ लागली आणि तत्व हे बनू लागले. म्हणजे परमतत्व आणि तत्वांचे कॉम्बिनेशन हे होऊ लागले. तत्व म्हणजे आकाश, वायू आणि अग्नी. तर परमतत्वांचे रूपांतर हळूहळू तत्वांमध्ये होऊ लागले. जसे आधी नव्वद टक्के परमतत्व आणि दहा टक्के तत्व, नंतर ऐंशी टक्के परमतत्व, वीस टक्के तत्व आणि नंतर सत्तर टक्के परमतत्व आणि तीस टक्के तत्व असे तत्वांचे कॉम्बिनेशन हे होऊ लागले. आठ कलेपासून ते पुढे सात कलेमध्ये आत्मे आले आणि ज्या गॅलॅक्सीज होत्या त्यांच्यामध्ये सुद्धा रचना या होतच गेल्या. जसे एका गॅलॅक्सीच्या महाशिवांनी तीन रचना केल्या, नवीन तीन आत्म्यांची रचना केली, तर एका गॅलॅक्सीचे तीन तुकडे झाले, पुढे तीनचे नऊ झाले, नवाचे सत्तावीस झाले आणि असे पुढे होतच गेले. सर्व काही मल्टिपल होत गेले. गॅलॅक्सीचे विभाजन हे होत गेले आणि तत्वांचे कॉम्बिनेशन सुद्धा होत गेले. मग पाच कला, चार कला, तीन कला, एक कला आणि शेवटी शून्य कला. आणि जे आधी सोळा कलेचे युनिव्हर्स होते ते आता शून्य कलेमध्ये आलेले आहे. आणि जे परम महाशिव जे वरती होते ते सुद्धा सेंटर पॉईंटमध्ये आले आहेत आणि त्यांच्या आसपास युनिव्हर्सची कंट्रोलिंग सिस्टीम आहे. आणि सोळा कलेपासून शून्य कलेपर्यंत जेवढी स्पेस होती ती आजही आहे आणि सर्व युनिव्हर्स हे शून्य कलेमध्ये पतन होऊन आले. आणि आत्ताचे युनिव्हर्स हे चोवीसशे बिलियन लाईट इयर्स म्हणजे चोवीसशे अरब प्रकाश वर्षांचे जे युनिव्हर्स आहे त्यामध्ये अरबोंच्या संख्येने गॅलॅक्सीज या फिरत आहेत, ज्या आधी परमतत्वांपासून बनलेल्या होत्या. आपण विज्ञानाच्या भाषेमध्ये समजायचे झाले तर जसे काही गॅलॅक्सीज मिळून लोकल क्लस्टर ऑफ गॅलॅक्सीज बनते आणि लोकल क्लस्टर ऑफ गॅलॅक्सीज मिळून सुपर क्लस्टर ऑफ गॅलॅक्सीज बनतात आणि हे सर्व मिळून युनिव्हर्स बनत असते. आणि आत्ताच्या टेलिस्कोपनी आपल्याला इतक्या गॅलॅक्सीची चित्रे दिलेली आहेत, त्यामुळे आपला या बेहदच्या ज्ञानावर विश्वास हा बसू शकेल. परंतु विज्ञानाला तत्व आणि परमतत्वांचे ज्ञान नाही ना, त्यामुळे आजचे वैज्ञानिक जर आध्यात्मिक वैज्ञानिक बनले तर विज्ञानाला काही वेगळी दिशाही मिळू शकेल. आता आपणाला समजले असेल की आपल्या युनिव्हर्समध्ये असंख्य महाशिव आहेत आणि त्यातील एक महाशिव ज्यांनी आपली मिल्की वे गॅलॅक्सी बनवलेली आहे आणि त्या महाशिवांनी पुढे अनंत अनंत शिवांची रचना केलेली आहे. गॅलॅक्सीमध्ये प्रत्येक महाशिवाने कसे क्रिएशन केले हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहूया. एका गॅलॅक्सीमध्ये म्हणजे महाब्रह्मांडामध्ये अनंत अनंत ब्रह्मांड म्हणजे सोलर सिस्टीम्स आहेत आणि आपल्या ब्रह्मांडाची रचना कशी झाली, तेथे कशा प्रकारे भुवन आहेत यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. हा व्हिडिओ आपण वारंवार पहा, कारण सर्वांना विनंती आहे की हे ज्ञान जर आपण पहिल्यांदा ऐकत असाल तर ते आपणाला समजायला खूप अवघड जाईल. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की सर्वांनी हा व्हिडिओ वारंवार पहा.
कारण हे अनंत कोटी ब्रह्मांडाचे विशाल असे ज्ञान आहे जे बापूजींनी आपल्याला दिलेले आहे, जे परमसत्य आहे. आणि आपल्या सर्वांना अजून एक विनंती आहे की जर आपल्या ओळखीमध्ये कोणी उच्च शिक्षित लोक असतील, जे कोणी सायंटिस्ट असतील, शिक्षक असतील किंवा कोणीही विज्ञानाचे विद्यार्थी असतील तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांना युनिव्हर्सच्या क्रिएशनची ही नवीन परिभाषा जी बापूजींनी आपल्याला समजावलेली आहे ती देखील त्यांना समजू शकेल. तसेच आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, आम्ही त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल, काही नाविन्यपूर्ण माहिती आपणाला पहिल्यांदाच मिळाली असेल जी आत्तापर्यंत कोठेही मिळाली नसेल, तर या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेहदची परममहाशांती.
शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot param shanti dot org. Email us anant at param shanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।